या ठिकाणी 27 तारखेपासून नाशिकमध्ये व्यापारी असोसिएशननी जो निर्णय घेतलेला होता की शेतकऱ्यांकडनं जी हमाली, वाराई आणि तोलाई ही कट आम्ही करणार नाही, त्या कारणास्तव मार्केट 27 तारखेपासून बंद होतं. गेले 10 ते 12 दिवसापासून हे मार्केट बंद होतं आणि याचा शेतकऱ्यांना मोठी झळ पोहोचली. परंतु मीटिंगवर मीटिंग झाल्या आणि कुठंतरी निर्णय या ठिकाणी होताना दिसतोय. काय निर्णय झाला, आपण शेतकरी संघटनेचे नेते आहे देवरे म्हणून त्यांना विचारूया का काय निर्णय झाला नेमका या संदर्भात.
निर्णयाचा विषय तो आमच्याकडे नाही आहे, कारण व्यापाऱ्यांची कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळाची बैठक झाली चालू होती यावल्यामध्ये, त्यावेळेस त्यांच्यावाले थोडा विषय चर्चेत मी ऐकला. त्यांचा विषय जो आहे तो विषय काय होता का जे शेतकऱ्यांचं जे काय 1 रुपया 2 रुपया हमाली तोलाई वाराई जी काही जुनी पद्धत होती, ते त्यावेळची जी पद्धत होती तर ती 80 किलोचा जो काटला म्हणजे आपण पोत्यात भरती करायचं आणि पोत्यावरून 80 किलोची धडी बाजूला निघत होती. त्यावेळेस हमाल आणि मापाऱ्यांची त्यावेळेस त्यांना ती गरजेची वस्तू होती म्हणून त्यांनी ते भरलेलं होतं. तो विषय मार्केट कमिटीचा आहे, आपला नाही आहे. आणि व्यापाऱ्यांचा आणि मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो काही विषय झाला असेल त्या विषयाशी आपण संलग्नतेमध्ये म्हणजे त्यांचा विषयच आपल्याला माहिती नाही. परंतु एक अंदरसूल मार्केटच्या माध्यमातून व्यापाऱ्यांनी स्वतः घेतलेला निर्णय की आम्ही कुठंतरी बाजूला स्वतंत्र मार्केट चालू करतो, तिथं कृषी उत्पन्न बाजार समितीचा कुठल्याही प्रकारचा संबंध राहणार नाही. त्या हिशोबाने त्यांनी या साईडला मार्केट चालू केलं अयोध्या नगरीमध्ये. आणि या अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीरामचंद्राच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या आणि जनार्दन स्वामींच्या पादस्पर्शाने पुण्यभूमी या ठिकाणी व्यापाऱ्यांनी घेतलेल्या निर्णयाशी आम्ही सहमत आहे. परंतु व्यापाऱ्यांना आमचा एकच प्रश्न राहील की जी शेतकऱ्यांची शाश्वती, आपलं मार्केट जे चालतं एकमेकांच्या देवाणघेवाण देणं घेणं 2 रुपयाचं 4 रुपयाचा जो वायदे पद्धत असेल त्या वायदे पद्धतीनं जरी तुम्ही केलं आमची काही अडचण नाही, परंतु त्या शेतकऱ्याच्या मालाचे पैसे त्याच्यापर्यंत पोहोचवणं हे व्यापाऱ्यांचं काम राहील. कारण आता इथं स्वतः म्हणजे हे जे मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती सोडून मार्केट हे स्वतंत्र तयार झालं, म्हणजे हे स्वतंत्र मार्केटमध्ये इथं गॅरंटी कोणी घ्यायची हा प्रश्न मी त्यांना विचारला. त्यांनी सांगितलं आम्ही रोख पद्धतीनं मार्केट चालू केलेलं आहे.
नक्कीच या ठिकाणी रोख पद्धतीनं मार्केट चालू झालेलं आहे. आपण अजून विचारूया का या संदर्भात काय निर्णय झालेला आहे.
या ठिकाणी अद्याप काही त्यांच्याकडून बातमी बाहेर आलेली नाही आहे, कारण ते 2015चा नो वर्क नो वेज हा कायदा 2015 पासून लागू झालेला असून मार्केट कमिटी व जे संचालक मंडळ असन त्यांनी सगळं मिलीभगत करून बाहेर तर अद्यापपर्यंत तोलाई मापाई कट तर केलेलीच नाही आहे, परंतु निर्णयसुद्धा दिलेला नाही आहे. त्यामुळं सगळ्यात मोठी शेतकऱ्यांची या ठिकाणी फसवणूक आणि शेतकऱ्यांची पिळवणूक या ठिकाणी होत असल्यामुळं अंदरसूलचे सर्व व्यापारी व सर्व शेतकऱ्यांनी ठरवलेलं आहे की आपण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण खाजगी मार्केट चालू करावं.
नक्कीच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हितासाठी हे मार्केट चालू झालेलं आहे. तर व्यापारी पण आहे आपण या ठिकाणी, त्यांना विचारूया का काय नेमकं तुमच्या मनात आहे का आणि काय निर्णय झालेला आहे.
आज जे 27 तारखेपासून येवला अंदरसूल मार्केट बंद होतं, आज आम्ही शेतकरी आणि व्यापारी यांच्या समन्वयाने मार्केट यार्डच्या बाहेर प्रायव्हेट जागेवर हे मार्केट चालू केलेलं आहे. येथे शेतकऱ्यांच्या पावतीवर कुठल्याही हमाली, तोलाई, वाराई कुठल्याही कपात केली जाणार नाही, अशी आम्ही सर्व नाशिक जिल्ह्यामध्ये जे 18 बाजार समित्या चालू झालेल्या आहे त्या पण ह्याच रीतीने चालू झालेल्या आहे की शेतकऱ्यांना कुठलीही कपात ही पट्टीवर केली जाणार नाही आणि शेतकऱ्यांना आम्ही रोख स्वरूपात पेमेंट देण्याचं ठरवलं आहे.
नक्कीच शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा चांगला निर्णय आहे. तर या ठिकाणी शेतकरी पण आहे, तर त्यांना आपण विचारूया का काय वाटतं आपल्याला या निर्णयाबद्दल?
या निर्णयाचं स्वागतच होईल, कारण जर तुमच्या आडात हमाली जे वारे हमालीची पहिली कट होती, आता कट होणार नाही. कारण पहिला विषय असा होता, वजन काटा केला तर काट्याचे पैसे द्यायचे शेतकऱ्यांना, पण वारे हमाली कट होत होती, मग शेतकऱ्याकडून सगळी पिळवणूक होत होती शेतकऱ्यांचीच. तो आता प्रकार थांबला आज.
आणि हा शेतकरी व्यापाऱ्यांनी निर्णय चांगला घेतला बा, खाजगीमध्ये चालू करून शेतकरी.
नक्कीच या ठिकाणी व्यापाऱ्यांनी जो निर्णय घेतलेला आहे हा शेतकऱ्याचा फायद्याचाच आहे का या ठिकाणी जे कटिंग होणार होती पहिले, ज्यावेळेस वारई आणि तोलाई आणि हमाली जी कट व्हायची तर त्याच्यासाठी आपण जे पैसे द्यायचो हे शेतकऱ्यांकडनं घ्यायचो, परंतु आता नवीन काटे आले, इलेक्ट्रॉनिक काटे आले आणि या काटे आल्यानंतर ॲडिशनल पैसे 30 रुपये शेतकऱ्याला भरावे लागत होते. शेतकऱ्याला जो भुर्दंड बसत होता तो कुठंतरी थांबताना दिसतोय. कुठंतरी चांगला निर्णय शेतकऱ्याच्या बाजूने झालेला आहे.
जे व्यापाऱ्यांनी जो निर्णय घेतला हा शेतकऱ्यांच्या खास लय हिताचा आहे. आज अयोध्या नगरीमध्ये खाजगी मार्केट चालू झालं, सर्व शेतकऱ्यांना रोखपट्टी भेटणार आहे, त्यामुळे शेतकरी सगळे खुशमध्ये आहे आणि हे असंच चालू राहावा आणि तिकडला निर्णय होऊस तर हे मार्केट असं कंटिन्यू चालू राहावा, हीच सर्व शेतकऱ्यांची विनंती बस.
इतक्या दिवस जे शेतकरी व्यापाऱ्यांनी जो निर्णय घेतलेला आहे आता इतक्या दिवसानंतर हा तुम्हाला फायद्याचा वाटला हे तितकंच खरं आहे, परंतु या ठिकाणी जे पैसे तुम्हाला हातावर पैशाचे जे व्यवहार होणार याबद्दल काय खात्री वाटते?
नाही, हे व्यापारी रोख पैसे देणार आणि व्यवहार सर्व शेतकऱ्यांचे जे गुंतलेले काम आहे ते सगळे मार्गी लागतील, व्यवस्थित होईल.
धन्यवाद.
1200 12 1300 रुपया 51 52 60 रुपये 70 75. बोला लिमिट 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 1000 रुपये 1000 रुपये 1100 1151 रुपये 1251 52 75 1200 11 12 25 12 25 26 12 26 27 1227 28 31 32 33 34 35 36 37 38 1238 1 2 1238 रुपये 3 बनकर ट्रेडिंग कंपनी 1200 रुपये 11 1325 रुपये 26 रुपये 27 रुपये 30 रुपये 30 31 32 33 1340 41 1 2 1341 रुपये 3 टीव्ही.